बिग बॉस मराठीच्या घरातून 8व्या आठवड्यात अरबाज पटेलची एक्झिट झाली होती. घरात नॉमिनेट असलेल्या इतर सदस्यांच्या तुलनेत त्याला प्रेक्षकांची कमी मतं मिळाल्याने अरबाजचा खेळातील प्रवास संपला आणि त्याला घराचा निरोप द्यावा लागला. अरबाज बिग बॉसचा खेळ पहिल्या दिवसापासूनच निक्कीबरोबर खेळत होता. त्यामुळे जवळचा मित्र घरातून बाहेर पडताना निक्की प्रचंड भावूक झाली होती. अरबाज पटेल घराबाहेर होणार अशी घोषणा होताच निक्की ढसाढसा रडू लागली होती. त्याला बाहेर काढू नका अशी विनंती तिने शेवटपर्यंत बिग बॉसला केली. मात्र नियमानुसार त्याला बाहेर पडावं लागलं. बिग बॉसच्या घरात अरबाजने अनेकदा मी कमिटेड आहे असं म्हटलं होतं. त्यामुळे निक्की आणि त्याचं नातं केवळ शोपुरता मर्यादित आहे का, अशा स्वरूपाचे प्रश्न त्याला पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा विचारण्यात आले होते. या सगळ्यावर अरबाजने नाही असं उत्तर दिलं होतं. तर आता अरबाज वैयक्तिक आयुष्यात काय करणार याकडे त्याच्या चाहत्यांचं लक्ष असेलच. मात्र यापूर्वी त्याने घराबाहेर आल्यावर निक्कीसाठी खास पोस्ट शेअर केली आहे. बिग बॉसचा महाअंतिम सोहळा पार पडण्यासाठी आता अवघे 12 दिवसच बाकी राहिले आहेत. त्यामुळे नुकताच प्रसारित झालेल्या भागांमध्ये बिग बॉसने या आठवड्यात घरात बाकी राहिलेल्या सगळ्या 8 सदस्यांना नॉमिनेट केलं आहे. सगळे सदस्य नॉमिनेट झाल्याने यात निक्कीचा देखील समावेश आहे. प्रेक्षकांनी नॉमिनेट असलेल्या निक्कीला भरभरून वोट द्यावेत यासाठी अरबाजने खास पोस्ट शेअर केली आहे. तो म्हणतो, वोटिंगला सुरुवात झाली आहे. निक्की तांबोळीला बिग बॉस मराठीची विजेती बनवण्यासाठी प्लीज वोट करा. या पोस्टमध्ये अरबाजने निक्कीला टॅग देखील केलं आहे. या दरम्यान घराबाहेर आल्यावर सुद्धा अरबाजने निक्की जिंकावी अशी इच्छा व्यक्त केली आहे. तसेच बाहेर पडल्यावर देखील आमची मैत्री अशीच कायम असेल असं अरबाजने घरात पार पडलेल्या पत्रकार परिषदमध्ये म्हटला होता. तर तुम्हाला काय वाटतं, बिग बॉस मराठीच्या घरातून यावेळी कोण नॉमिनेट होणार हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.